तू माझी तुझा मी झालो, तू माझी, तू माझी, तू माझी तुझा मी झालो. ऋतुराजा तनुवासंती क्षणोक्षणाची कांती. होय अगं वेडे, तुझ्यासाठी श्वेतवान हा वेडा झालाय. क्षणोक्षणाची कांती कोमल हृदयी हाती, कोमल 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 हृदयी हाती, चांदण्या माझी तुझा मी झालो, माझी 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 तुझा मी झालो. ऋतुराजा तनुवासंती क्षणोक्षणाची कांती. खरंच होय. अगं तरुण तुला ज्यावेळी पाहतोय, तुझ्या मुखकमलाकडे पाहतोय, मन समाधानी. राजा तनुवासंती क्षणोक्षणाची कांती, कोमल हृदयी हाती, कोमल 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 हृदयी हाती, चांदण्या झालो.
अरे मित्रा,
माझी तुझा मी झालो, माझी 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 तुझा मी झालो मोहिनी
काय म्हणावं या वेड्याला? अरे मित्रा,
काय पाहतोय? माझ्या जीवाचा जीवाला परमप्रिय मित्र मणिपाल, अरे केव्हा आलास?
हा केव्हा आलो?
अरे यायचं होतं, मला संदेश जर का पाठविला असता तर चौ बाजूला अत्तरांचे.
वेड्या, अरे स्वतःच्या मित्राला भेटण्यासाठी संदेश पाठवावा लागतो का?
हा, अरे पण मला,
अरे मित्राला भेटण्याची आतुरता आणि त्याच आतुरतेपायी माझी पावलं तुझ्यापर्यंत पोचले.
अरे अरे वेड्या सत्ते ते.
मग
आणि असं असताना देखील माझा मित्र येतोय म्हणजे सामान्य कुणी नव्हे, ज्याला मी आतापर्यंत गुरुस्थानी मानिलं, ज्याला आतापर्यंत मला साऱ्या जगाचं ज्ञान दिलं, ती माझी गुरुमाऊली, माझी माझ्या जीवाभावाचा परमप्रिय मित्र जर का माझ्या राज्यात येतोय आणि त्याचं आगत स्वागत जर त्या पद्धतीनं झालं नसेल, नाही रे तुझ्या परमप्रिय मित्राला समाधान वाटणार.
हा मग हा काय म्हणतोय? हा पण मित्रा, ज्यावेळी मी इथं आलो तुझ्या या महालात मी प्रवेश करणार होतो, पण त्यावेळी त्या द्वारावर मी उभा राहिलो आणि तुला हाका दिल्या.
हा हा हम्म. आणि कुणाला का मला का
पण वेड्या, या मित्राच्या हाका तुझ्यापर्यंत पोहोचल्या नाही.
काय म्हणतोय?
तुझं मन कुठं गुंग झालं होतं हे तुलाच माहीत.
ए ए ए मणिपाल, तू म्हणतोयस तू मला हाका दिल्या.
काय ते? हा
अरे तुझा एक शब्द तरी माझ्या कर्णपटलावर जर पडला असता ना, अरे धावत नाचत धावत नाचत पुढे आलो असतो.
माझा शब्द तुझ्या कर्णी का पडला नाही माहितीये का?
का का
तू माझी,
का कोण तुझी?
तू माझी, हे काय चाललेलं?
ए मला सांग, वहिनीच काहीतरी.
हा वहिनी, तू माझ्याशी बोलतोय, पण मित्रा तुझ्या मनात काहीतरी जे चाललंय ना, हे ओळखण्यासाठी हा मणिपाल तर
हा मग काय ते कुणाच्या? माझ्या माझ्या मा ए अरे थांब, अरे थांब, अरे थांब. हट्टानं हटून निघले म्हणलास, माझ्या हातून प्रतिमा काढून घेतलीस मुलाई. अरे धनुष्याकृती भुवया, पाणीदार डोळे, गुलाबाच्या पाकळीप्रमाणे तिचे ते सौंदर्याची लतिका, लावण्याची लतिका, सौंदर्याची खाण पहारे तिच्या.
वेड्या नक्कीच आहे. हम्म का?
या तिच्या प्रतिमेकडे पाहिल्यानंतर तिचा हास्य, स्मित हास्याने मला.
हम्म.